Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तहसील कार्यालय गोडाऊनला भीषण आग लागली. अनेक सरकारी कागदपत्रे जाळून खाक. जालना जिल्ह्यातील परतूर तहसील कार्यालय गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना मार्च चोवीस रोजी रात्री घडली आहे. याची माहिती होताच नागरिकांनी गर्दी केली होती. त्यानंतर अग्निशमन विभागाला याची माहिती देण्यात आली. परतूर तहसील कार्यालयाच्या गोडाऊनला भीषण आग लागली. आगीत सर्व साहित्य व कागदपत्र जळून खाक झाले आहे. आगीचे कारण अजून कळाले नाही. अनेक तास ही आग अशीच राहिली. त्यानंतर अग्निशमन विभागाने या आगीवर नियंत्रण मिळवून आग विझवली. या आगीत किती नुकसान झाले याची माहिती अजून समोर आली नाही, तरी महत्त्वपूर्ण रेकॉर्ड जळून खाक झाले आहे अशी माहिती मिळून आली आहे.
बापरे!
अजून जळालीच नाही, यायला काळजीच नाही. हो.
वाचवायचा प्रयत्न नाही काही नाही का?
काहीच नाही.
पेट्या पेट्या काय असला काही ते.
पुढे डॉक्युमेंट खाल्लं सुचत नाही येत लगेच.
हम्म.
रेकॉर्ड रूम आहे. खाली हे पूर्ण खाल्लंच करून जायला पाहिजे ते झाड हे तसंच ठेवलं तुम्ही.
पाणी गिनी मारले वाटतं याच्यावर जास्त. काय पडझडी आधीच पडझड झालेली याची इथं. हां, खिडक्यान फिडक्यान आधीच तुटलेले त्याच्या.
हम्म, जळाले असते ना आता ते. एवढं नव्हतं हे जळाले, खिडक्या जळाल्या ते बाय.
ते भीत ती भीत ती भीत दोरीच्या दोरीच्या जळाला वाटतं तिकडलं ते.
हम्म. एवढी आग असतानाही अजून.